सारिका मैम ने आज आरोग्य उनको दिया है. तो चलो, बहुत बढ़िया ऐसा वर्कआउट हर दिन करते हैं हमारे सुनीता मैम. या सुनीता मैम, आपकी पहचान करके देना है आपके आरोग्य सलाहकार और ये फैमिली में आने के बाद आपको जो जो सजेशन, जो जो मार्गदर्शन हमारे सारिका मैम ने किया है, तो क्या बेनिफिट हुआ है मैम आपके फैमिली में?
आवाज येतोय का सर माझा?
यस, येतोय मॅडम, येतोय, बोला.
हा, मी सुनीता कांबळे पुण्यावरून बोलते. सारिका मॅडम.
येस.
माझ्या आरोग्य मला आवाज येतोय, माझा येतोय ना तुम्हाला?
आवाज येतोय मॅडम, बोला. येस, येतोय, बोला बोला.
फर्स्ट टाइम बोलते मी तुमच्याशी.
बोला बोला, येतोय आवाज.
ठीक आहे, ठीक आहे. माझ्या आरोग्य सल्लागार सारिका अगरवाल, त्यांच्याशी माझी ओळख झाल्यावरती माझं कमीत कमी 108 किलो वजन होतं. अनेक प्रकार झडले होते.
वाव, क्या बात. मग आता किती किलो कमी झालं मॅडम?
त्याच्यातनं मी आता 23 किलो वजन कमी झाले 2.5 महिन्यात.
वाव, 23 किलो.
हो.
क्या बात है. क्लॅपिंग क्लॅपिंग होना चाहिए मॅम के लिए. कमी करायचं मॅडम?
मला टोटली मी 30च धरलं होतं, पण माझ्या शरीराकरता अजून मला 40 करायचंय.
वा, तर 23 किलो झाले म्हटलं मॅडम, 40 किलो 100% होणार आहे, बरोबर आहे?
सारिका मॅमचा रोज फोन असतो, रोज विचारत असतात त्या मला, माझ्या रोज हे घेतात, अपडेट घेतात, काय केलं, कसं केलं, थकवा येतो का वगैरे सगळं विचारत असतात त्या. त्यांनी खूप मार्गदर्शन केलं मला, वेळोवेळी सपोर्ट केला, त्याच्यामुळे माझं छान वजन.
येस. येस, आम्ही कायम सांगत असतो मॅडम, आपल्या आई वडिलांनंतर जर खरी कोण काळजी घेत असतं ते आपले आरोग्य सल्लागार घेत असतात. आणि सारिका मॅडम तर आमच्या ग्रेट आहेत, कारण आज पाहिलं असेल तुम्ही खूप साऱ्या सदस्यांना आज आरोग्य दिलेले आहे त्यांनी, खूप साऱ्या महिलांना हेल्दी आणि निरोगी बनवण्याचे काम त्यांनी आज हाती घेतलेले आहे. आणि आज सुनीता मॅडमवर सुद्धा बघा, आज मनीषा पुरी मॅडम जर तुम्ही बघितलं असेल, जवळजवळ आता 50 किलोकडे वाटचाल केलेली त्यांनी आणि तुम्ही 23 किलो आहे, म्हणजे काय रिझल्ट आहेत. आज आमचे ऋषिकेश घुगे सर, काय रिझल्ट है. ये सर्व रिझल्ट हमारे सारिका मैम ने निकाला है, क्योंकि ऐसे लोग अपने कॉल पे लेके आए और उसने बहुत बढ़िया ऐसा रिझल्ट देने का काम आज सारिका मैम के वजह से होता है. तर आम्ही कायम सांगत असतो बाबांनो, आज हिंगोलीमध्ये खूप ग्रेट असे आरोग्य सल्लागार आहेत. Yes ma'am.
माझं खूप मोठं ऑपरेशन ठरलं होतं, पण ते ऑपरेशन केल्यावरती मला 4 महिने बेड रेस्ट सांगितला होता. त्यानंतर मला घरातनं बाहेर पडता येणार नव्हतं आणि सगळ्या फॅमिलीची जबाबदारी माझ्यावरती होती. त्यामुळे मी अशी डिप्रेशन मध्ये गेले होते की अख्खं शरीर सुजलं होतं माझं. सारिका मॅमनी मला बघितलं आणि त्या म्हणल्या की नाही, तुम्ही विश्वास ठेवा माझ्यावरती आणि एकदा स्टार्ट करा.
वा, तर आता
मी त्यांच्यावरती विश्वास.
येस. मग आता आलेल्या रिझल्टवरती हॅप्पी आहात तुम्ही?
भरपूर.
वा, क्या बात आहे. तर राहिलेलं सुद्धा वजन मॅडम कमी करायचंय, प्रॉपर सारिका मॅमचं मार्गदर्शन घ्यायचंय, प्रॉपर आपला न्यूट्रिशन घ्यायचं आहे आणि डाएट व्यवस्थित फॉलो करा. आपण 40 किलो सुद्धा क्रॉस करू शकतो, बरोबर आहे?
हो.
Yes. तर तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. आता मी पाहिलं सांगितलं की खरंच जबरदस्त असे रिझल्ट सारिका मॅडमने काढलेले आहेत आज. मनीषा पुरी मॅडम, आमचे ऋषिकेश सर, अश्विनी घोडके मॅडम असतील, त्यांचे मिस्टर पोलीस आहेत, त्यांची मुलगी पहा, त्यांचे जावई सुद्धा पोलीस आहेत आणि मला वाटतं आज हिंगोलीमधून आपल्या मुलीला सोडवण्यासाठी त्या जळगावला गेलेले आहेत. तर हमारे प्रतीक्षा मैम का आज वर्कआउट था. चलो, कुछ बात नहीं है, हमारे उनके ग्रेट गुरु ने आज वर्कआउट किया है तो बहुत मजा आ गया ऑल लीडर्स को. तर पुरी मॅम, 46 किलो वेट कम होने के बाद जो अभी सारिका मैम ने बताया, आप हैप्पी हो रिजल्ट के ऊपर ये सब?
Yes sir, yes. खूप खूप हॅपी आहे आणि मॅडमनी तर खूपच मस्त वर्कआउट केलं. मॅडमनी वर्कआउट केल्यामुळे माझं वर्कआउट अजून जास्त मला लवकर करायला भेटेल. पुढचं मला मॅडम सोबत जुगलबंदी वर्कआउट ठेवायचंय आता पुढच्या वेळेस. आणि मम्मी, आम्ही तिघी जणी मिळून पुढच्या वेळेस वर्कआउट करू आणि पूर्ण या रिझल्टवर आम्ही खूप हॅपी आहोत आणि खूप मस्त एनर्जेटिक आणि छान अशी लाईफस्टाईल आम्ही आता जगत आहोत. Yes sir.
Yes. तो चलो, खूप खूप शुभेच्छा पुरी मैडम आणि प्रतीक्षा मैम आपको भी. तो और एक बहुत बढ़िया ऐसा result. Yes Pratiksha ma'am.
Great morning, great morning sir.
Morning, great morning. आपका कितना किलो का फैट लॉस है?
25 kilo sir, 25 kg.
वाह, ये देखो, 46 किलो, 25 किलो, 23 किलो, क्या लगाया सारिका मैम. यस, तो उनके पीछे देखो, उनकी माँ खड़े है, वो तो मेरे को लगता है 46 किलो है, बराबर है?
Yes sir, yes.
Yes.